मॉर्निंग. बघा, मी सकाळी सकाळी चाय उकडत आहे माझ्यावाला, पावभाजी गरम करत आहे आणि दूध उकडायला ठेवलं आहे आणि चहा पण शिजत आहे. चला, आरचीसाठी पावभाजी गरम करून देते आणि माझी चहा पण शिजत आहे. सकाळी सकाळी येत आहे पाऊस. चला या तुम्ही पण चाय प्यायला, मी पण पिते चाय. पाऊस येत आहे मस्त जरा सकाळी सकाळी पाऊस, अंधारही अंधार आहे. दिसतंय का तुम्हाला पाऊस? पावसाने केली सकाळी सकाळी सुरुवात. बघा, आरचीने सकाळी सकाळी तुळशीजवळ अगरबत्ती लावली आणि देवाची पण पूजा केली. चला दाखवते तुम्हाला. हे बघा, पूजा पण केली आरचीने देवाची सकाळी सकाळी. आता वाजले सात. बघा, आता साहिल पण कॉलेजमध्ये गेला, आरची पण ट्युशनमध्ये गेली. आता मी आपले पटापट कामं करून घेते आता त्यांच्या येतपर्यंत. आमच्याकडे पाऊस चालूच आहे आता पण, भरपूर भरपूर झिमझिम झिमझिम पाऊस. चला, मी आपले कामं करते, भेटू पुढे. बघा, आता माझे कामं पण झाले पूर्ण आणि जेवण पण झालं, सर्वच झालं. आता साहिल पण आलेला आहे. चला, आता मी जाते दुकानात. चला, लॉकडाऊन घे. ठीक आहे, चला. बघा, आता लॉक पण लावलं. चला, लॉक लावून घेते मी. लॉक पण लावून झाला. चला, आता आता जाते दुकानात. साहिल वेट करत आहे. चला, करत आहे जेवण करायला घाई.
लागल्या भूक.
भूक लागली. आता किती वाजले? साडेनऊ वाजले.
दिवसभर मस्त तुटका चटते.
हां, दाखवते. चला, दिवसभर पासून काही ब्लॉग झाला नाही.
कधी मॅगी, कधी बिस्किट.
मी म्हटलं चला आता थोडंसं घ्या दोन तीन मिनटाचा आणि आपण जेवण करा.
आज नवीन नाव.
काय आरची, किती वाजता आली का तू? चार वाजता आली. बापरे.
काही फिरते.
नाही ना रे, आता साडेतीनचा टाइम झाला आणि तिचा वाढलाय ना आता.
लवकर काम बोला, सात वाजता, दहा दहा ते पाच बोल बॉस.
अरे नाही बाळा.
तो बेस्ट नाही आली ताई. आजची चांगली झोपी होते, सगळ्याच होते दहा ते पाच. सगळ्यात बेस्ट आहे दहा ते पाच.
हा, तुला माहिती आहे.
नाही, आजची दहा ते पाच पण नाही.
चला, जेवण नाही करायचं आहे? बघा, माझे मिस्टर बसले आहे तिथं मोबाईल पाहत. हे पहा, असे बसले आहेत, असे दिसते. काय म्हणता, काय करत आहे? जेवण नाही करायचं आहे? आ, जेवण नाही करा का? बोलत नाही, तोंड शिवलेलं आहे. चला जाऊ द्या, मारा गोळी.
फोटो पाहिजे मस्त.
हा,
तुझ्यावर रॉंग पण आरची
चला आता जेवण करते आम्ही.
उद्या शनिवार, उद्या उपवास.
उद्या शनिवार आहे. आली पण आणि स्वयंपाक पण केला, भात पोळी, वांग्याचा भरीत, वांगे पण भाजले.
मी नाही खात मम्मीला पण.
का बरं नाही खात? हा ना.
मला
आणि दही पण बनवला आणि काकडीच्या कोशिंबीर केला. का ए तू का बरं वांग्याच्या भरीत नाही खात?
नाही.
काऊन? बघा, साईडला वांग्याच्या भरीत नाही आवडत.
दुसरी भाजी आहे ना,
दुसरी तिसरी काही नाही
पत्ता गोबी का नाही?
आहे.
बस झालं.
पतलूची भाजी खाते
पतलू.
का?
हे वाईट जानवर तिला आवडतं कच्चा, म्हणजे कच्चा भरीत आवडते.
का नाही रे?
कच्चा खाते जास्त करून. कच्चा खाते का आरची
का म्हणते? कोण खाते रे? नाही रे.
खाते ना कच्चा.
अरे बाळा, ते बॅग तर उचल.
चंदनीचीच बॅग आहे.
छान.
नाही, पैसे की बॅग है, पैसा रोकड़ा है इसमें, रोकड़ा.
चल
रुपये वाली बॅग है, रुपये वाली बॅग. काय म्हणते बॉस?
बघा, हे यांची अशीच मजाक मस्ती चालू राहते. चला, ब्लॉगच्या एंड इथेच करते.
झाले.
बाय आणि गुड नाईट. चल साहिल, बाय कर.
बाय.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. मम्मीच्या चॅनलला, माझ्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक कर. आणखी
बोल ना, सांग तुझी जर ऐकन तर बोल ना.
तुम्हाला कोण पाहिजे व्लॉग मध्ये? माझी तर काही व्हॅल्यू आहेच नाही.
बघा, कोणीच काही म्हणत नाही. चला बाय आणि गुड नाईट. तू म्हणते का का आरची? माझ्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय,
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि काय शेअर करा.
शेअर करा. चला बाय.
बाय.